संगीता सुरेश मारणावर त्यांचं नाव राहणार म्हणताल तर देवा खरोखर दुधवडी गाव देवा मुंबईला राहतात. बिरुदेवाचे कट्टर भक्त देवा त्यांच्या गावामध्ये फरांडे देवाच्या हाताना गाराच्या मूर्त्या गावात मिरवून बगीमध्ये अशाच वाजत गाजत देवा. पण ज्यांनी रचना केली त्याची तो परमेश्वर नाही आज आपल्याला बघायला देवा. संगीताबाई सुरेश मारणावर त्यांचं नाव हौशे भक्तिवान राजाना बाबूशाह आबा बिरदेव सराक त्यांचं नाव ढगपिपरीचे राहणार देवा. संगीताचं संगीताताईचं वडील होत ढगपिपरी त्या गावाला नाव होतं, शिखराची पिपरी झाली. बाबूसाहेबांना चौदा मंदिरं उभा केली. म्हणून करताना देवा अशा टायमाला देवानी देवा परमेश्वरा म्हणत असताना तुमच्यावर जाता पोटावर तलवारी वारा रे अंगी माझ्या खेदोबाचा वारा विठ्ठला, अंगी माझ्या खेदोबाचा वारा. आणि पोटावर तलवारीचा वारा अंगी माझ्या खेदोबाचा वारा, अंगी माझ्या खेदोबाचा वारा. माढा तालुक्यात अंजन गाव, माढा तालुक्यात अंजन गाव, कोकरापुरी ठाऊक त्याचा खेडोबा नाव, आवा कोकरापुरी ठाऊक त्याचा खेडोबा नाव. सोमदेवा आलो लग्नामध्ये बाबू देवा रे, पोटावर तलवारीचा वारा विठ्ठला, पोटावर तलवारीचा वारा. अरे पोटावर तलवारीचा वारा रे, अंगी माझ्या खेदोबाचा वारा विठ्ठल, अंगी माझ्या खेदोबाचा वारा. ऐका देवा, संगीताताई सुरेश महारनवर यांना ह्या बिरुदेवाच्या मूर्त्याला पाच हजार रुपये मुंबईत दिलत. आता चाललेली ओव्या बिरुदेवाचं कार्य मोठं म्हणून संगीताताईने एकवीसशे रुपये दिले तर ओवीला देवा. धर्म धर्माच्या गती धर्म जीवाचा सोबती धर्मा कुणी केला बाबा वा धर्म चांगला नाना धर्म चांगला नाना निर्गुण भजनाला दिगंबर.
हाक मारली चिल्या मारा, हाक मारली चिल्या मारा, मला चिल्याला धावताना, चिल्याला धावताना. हो हो, कोणाचा आहे तो? मधुभाऊ कुणाचा आहे? मधुभाऊ कृष्ण. लक्ष द्यावं विला देवा मधुकर गोरड त्यांचं नाव. लातूर जिल्ह्यामध्ये देवा कोळगाव त्यांचं गाव, दत्ताची नगरी. हौशा भक्तिवान राजाना गोरडाच्या बाळानं मधले देव बाप्पाने आमच्या भागाला लई मोठी मंदिरं बांधली ती आणि देवा राहिलेलं मंदिर त्याच्या बी गावात खरोखर झाली किरत त्याची, म्हणून आनंद वाटलाय मनाला. गाव सोडून देवा. हा रुद्रा ठावरे त्यांचं नाव, सोलापूरचे राहणार. हौशा भक्तिवान राजानं यांनी पण देवा दहा रुपयाची देणगी दान केली. देवा अशा भाविकाला सज्जनाला काय आशीर्वाद द्यायचा सांगू तुम्हाला. पहिल्या सतयुगाला काय ग ढोले याची हवा, मोर गे बसले इसाबुवा. काय गे ढोले याची हवा, मोर गे बसले सोमदेवा. अरे काय गे ढोले याची हवा, मोर गे बसले सोमदेवा. काय गे ढोले याची हवा, मोर गे बसले इसाबुवा. आपण अंजनगावला जाऊ, आपण अंजनगावला जाऊ, आपण अंजनगावला जाऊ, आपण अंजनगावला जाऊ. दर्शन खेळू माता घेऊ, दर्शन खेळू माता घेऊ. काय ढोले याची हवा, मोर बसले इसाबुवा. ढोले याची हवा, मोर बसले इसाबुवा. हो हो, ऐका देवा बबडे बालिकेच्या नावानं भावना एकशे एक रुपये देणगी दान केली. महादेव भाऊना एकशे एक रुपये देणगी दान केली.
सगळं आधी करून तयार ठेव म्हणलंय तुला सगळं वाच.
देवा बिरदेव बाबूसाहेब सराफ दत्तप्रिय राहणार यांच्या नातानं मुंबईवर पाचशे एक रुपये दिले तर हौशा भक्तिवान राजाला आशीर्वाद. सांगू तुम्हाला पहिल्या सतयुगाला देवाने देव.